जीवनशैलीजन्य विकारांच्या व्यवस्थापनातील नवीन दृष्टिकोन हे तत्त्व स्वीकारून अखिल भारतीय आयुर्वेदिक महासंमेलनाच्या वतीनं तसंच आयुष मंत्रालय, भारत सरकारच्या सहकार्यानं राष्ट्रीय आरोग्य मेळा आणि AIACCON 2024 19 ते 22 जानेवारी या कालावधीत सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या वेळेत रामगणेश गडकरी रंगायतन आणि श्री समर्थ सेवक मंडळ, डॉक्टर मूस मार्ग, ठाणे येथे आयुर्वेदिक महासंमेलन संपन्न होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. तणाव नियोजन, वेदना व्यवस्थापन, योग आणि आयुर्वेद, संधिविकार व्यवस्थापन, योग आणि सत्वावजय चिकित्सा, स्वस्थ जीवनासाठी आयुर्वेद, आयुर्वेदातून रोगप्रतिकारक शक्ती, आयुर्वेदातील त्वचा आणि केसांची काळजी, स्त्री विकारांचं व्यवस्थापन, पचन विकारांचं व्यवस्थापन, आयुर्वेदिक दिनचर्या आणि स्वास्थ्यपूर्ण आहार, सामान्य जीवनशैलीजन्य विकारांचे व्यवस्थापन या विषयांवर आयुर्वेदिक तज्ज्ञांची मार्गदर्शन व्याख्यानं आयुर्वेदिक महासंमेलनात होणार आहेत. नागरिकांसाठी काय चिकित्सा, जनरल मेडिसिन, त्वचाविकार, योग आणि डाएट, सर्जरी, स्त्रीरोग, बालरोग, नेत्ररोग, नाक कान घसा इत्यादी आजारांवर मोफत रुग्ण तपासणी करण्यात येणार आहे. आयुर्वेदिक सल्ला देण्यात येणार असून OPD सुद्धा उपलब्ध असणार. डॉक्टर ज्योती भोजने, वैद्य किरण पंडित उपस्थित होते.